सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेमध्ये आज आपण कुपन क्रमांक तेवीसचं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी विद्यार्थ्यांनी या स्पर्धेचे सर्व मार्गदर्शनपर व्हिडिओ, नवनवीन अपडेट, कुपन क्रमांक एकबद्दल निर्माण झालेलं प्रश्नचिन्ह यांसारख्या व्हिडिओंसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व मार्गदर्शनपर व्हिडिओंची लिंक दिलेली आहे, तिचा नक्की उपयोग करून घ्या. कुपन क्रमांक तेवीस, जागतिक युवक युवती मेळावा कोणत्या देशात झाला? कुपन क्रमांक तेवीस, जागतिक युवक युवती मेळावा कोणत्या देशात झाला? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे कुपन क्रमांक दोन, पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक दोन कॅनडा. या उत्तराच्या समोर बरोबरची खूण करून आपलं उत्तर विद्यार्थ्यांनी नोंदवायचं आहे. नोंदवलेल्या उत्तरानंतर डॉट डॉट केलेल्या भागाला कापून आपल्या प्रवेशिकेमध्ये चिकटवा. प्रवेशिका स्वच्छ व सुंदर ठेवा, म्हणजे चुका होणार नाहीत. सगळ्यांना स्पर्धेसाठी शुभेच्छा. तुमच्या मनामधले या शंका व प्रश्न कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.